कधी पाहिलं का, लाखो लोक एका देवासाठी पायाने चालत जातात. रस्त्यावर धूळ, ऊन, पाऊस काहीही असो, पण ओठांवर फक्त एकच नाव, vitthal. ही कथा आहे त्या वारीची, जिथे भक्त देवाला भेटायला निघतात आणि शेवटी देवच भक्तांसोबत चालू लागतो. ही आहे पंढरपूरची वारी, महाराष्ट्राचा हृदय. शेकडो वर्षांपासून लाखो भक्त या यात्रेत सामील होतात. कोणी शेतकरी, कोणी शिक्षक, कोणी उद्योगपती, पण वारीत सगळे सारखे. कोणाचं कुणावर वर्चस्व नाही, कारण इथे वारकरी या एका नावाखाली सगळे एकत्र येतात. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. कथा सुरू होते साधारण 13व्या शतकात. त्या काळात महाराष्ट्रात संत परंपरेचा उदय झाला होता. त्यात होते संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ. एक दिवस आळंदीहून ज्ञानेश्वर महाराज आणि पंढरपूरहून नामदेव महाराज भेटले. दोघे विठोबाच्या मंदिरात समोरासमोर उभे. ज्ञानेश्वर म्हणाले, नामा, आपण विठोबाला भेटलो, पण लोकांपर्यंत ही भक्ती कशी पोचवायची? नामदेव हसले आणि म्हणाले, भक्ती ही सांगायची नसते ज्ञाना, ती चालत दाखवायची असते. आणि त्या क्षणी दोघांनी ठरवलं, दरवर्षी विठोबाच्या भेटीस चालत जायचं. अशा प्रकारे सुरू झाली वारीची पहिली पावलं. जूनचा महिना, आळंदी गावातून पहाटेच हजारो वारकरी एकत्र येतात. हातात भगवा ध्वज, गळ्यात तुळशी माळ, डोक्यावर तुळस मातीचा माळा. ढोल ताशांच्या गजरात आवाज घुमतो, ज्ञानोबा तुकाराम. एका बाजूला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, तर दुसऱ्या बाजूला तुकाराम महाराजांची देहून निघालेली पालखी. दोन्ही पालख्या पुढे पंढरपूरकडे निघतात. समोर 21 दिवसांचा आणि 250 किलोमीटरचा प्रवास. वाटेत पाऊस पडतो, चिखल होतो, पण कुणी थांबत नाही. एक वारकरी वृद्ध आहे, वय 75 वर्ष. त्यांचं नाव आहे तात्या पाटील. पाय सुजलेत, पण तोंडातून फक्त एक वाक्य, विठोबाची वारी थांबत नाही बाळा, माझं शरीर थांबेल पण मन नाही. दुसरीकडे एका आईने आपल्या 3 वर्षाच्या मुलाला खांद्यावर बसवले. ती म्हणते, विठोबाला दाखवायचं आहे माझा लेकरू, जरी मी थकली तरी माझं लेकरू vitthalaचं दर्शन घ्यायलाच हवा. ही भक्ती म्हणजे फक्त श्रद्धा नाही, ती जगण्याची पद्धत आहे. वारीत दिंडी असते, लहान लहान समूह. प्रत्येक दिंडीत 200 ते 300 वारकरी. प्रत्येक जण एकमेकांना माऊली म्हणतो. सकाळी काकडा आरती, दिवसभर नामस्मरण, संध्याकाळी भजन कीर्तन. कोणी ढोल वाजवतो, कोणी झांज, कोणी तंबोरा. प्रत्येकाचं काम एकाच दिशेने, नाम घेणं आणि चालत राहणं. एका कीर्तनात एक वारकरी सांगतो, विठोबा म्हणजे आपल्या आयुष्याचा आधार. तो हात कटीवर ठेवून सांगतो, प्रयत्न तू कर, मी आहे मागे. सगळे भक्त रडतात, पण त्या अश्रूंमध्ये वेदना नसते, असते समाधान. वारी जाताना प्रत्येक गावात उत्सव असतो. ग्रामस्थ वारकऱ्यांचं स्वागत करतात, त्यांना जेवण देतात. कोणी अन्नदान करतो, कोणी पाण्याची व्यवस्था. एका गावात एक तरुण शेतकरी सागर सांगतो, मी कधी वारी केली नव्हती, पण एकदा वारीत चाललो तेव्हा कळलं भक्ती म्हणजे काय असतं. विठोबा भेटला की मनातला सगळा अहंकार वितळतो. एका दुपारी मुसळधार पाऊस सुरू होतो. भक्त ओले होतात, पण पाऊल थांबत नाही. ढोल भिजले, कपडे ओले, पण आवाज घुमतो, ज्ञानोबा तुकाराम.
कॅमेऱ्यात एका वारकऱ्याचा चेहरा दिसतो, डोळ्यात अश्रू पण ओठांवर हसू. तो म्हणतो, विठोबाला पोचायचं ना, मग पावसाचं काय? हा तर विठोबाचा आशीर्वाद आहे. वारीत दरवर्षी काही चमत्कार घडतात. कोणाचं आयुष्य बदलतं, कोणाला नवं ध्येय मिळतं. एक वारकरी सांगतो, माझा मूल आजारी होतं. डॉक्टर म्हणाले आशा नाही, पण मी वारी केली, vitthalaला प्रार्थना केली. परतलो तेव्हा मूल हसत होतं. तेव्हा समजलो, विठोबा फक्त देव नाही, तो विश्वास आहे. लाखो लोक असूनही वारीत कुठे गोंधळ नाही, ना भांडण, ना हिंसा, ना राजकारण. सगळे एकाच ओळीत चालतात. वर्ग, जात, धर्म काहीच नाही. एक पोलीस अधिकारी सांगतो, आम्ही वर्षभर इतक्या गर्दी पाहतो, पण वारीतलं अनुशासन वेगळंच असतं. असं वाटतं जणू विठोबा स्वतः चालत आहे त्यांच्यामध्ये. 21 दिवसांचा प्रवास संपतो. सकाळचा उजेड, चंद्रभागा नदीचं पाणी आणि विठोबाचं मंदिर दिसतं. सगळे भक्त रडतात, डोळ्यात पाणी पण मन आनंदाने भरलेलं. वारकरी जमीन धरून म्हणतात, माऊली आलो, पायातलं रक्त सुकलं पण मन तृप्त झालं. तेव्हा मंदिरातून विठोबाची मूर्ती दिसते. हात कटीवर, ओठांवर स्मित हास्य. असं वाटतं जणू तो म्हणतोय, माझ्या भक्तांनो, मीच तुमच्यासोबत चाललो होतो. वारी संपते पण भक्त निघताना म्हणतात, पुढच्या आषाढीला पुन्हा भेटू vitthalaला. ही केवळ यात्रा नाही, ही एक जीवन संस्कृती आहे जी प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात वाहते. ही शिकवते, देव शोधायला मंदिरात जाण्याची गरज नाही, भक्तीत हरवलेलं मन म्हणजेच मंदिर. पंढरपूरची वारी म्हणजे भक्तीचं चलतं रूप. प्रत्येक पावलावर नाम, प्रत्येक श्वासात प्रेम आणि प्रत्येक नजरेत विठोबाचं दर्शन. जीवन कितीही कठीण असो, जर मनात vitthal असेल तर प्रत्येक वाट शेवटी पंढरपूरकडेच जाते. जय हरी vitthal, Pandharinath Maharaj की जय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.